नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा सुपरफूड विषयी जे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर तर आहेच, परंतु केसांच्या आरोग्यासाठी सोन्याहून पिवळं आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी तर अत्यंत सोयीस्कर आहे, परंतु यासोबतच तुमच्या पचनसंस्थेची सुद्धा काळजी घेण्यासाठी सामर्थ्य आहे. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी जे स्वतःहून मदत करतं आणि ज्याचं तेल जर तुम्ही घेतलं तर महाभयानक रूप असलेल्या कॅन्सरसारखा धोका सुद्धा कमी करण्यासाठी मदत करतं. तर अशा सुपरफूडचं नाव आहे जवस, अळशी, ज्याला इंग्रजीत फ्लेक्सीड असे म्हटलं जातं. तर सुरू करूया जवसाची माहिती आणि त्याचे आरोग्यावर होणारे जबरदस्त असे फायदे. सर्वात महत्त्वाचं आणि पहिला अवयव म्हणून ओळखलं जाणारं आपलं हृदय. हृदयासाठी जवस का फायदेशीर आहे? तर जवसामध्ये प्रचंड प्रमाणात आढळतात ते ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स. हे हृदयाला शक्ती देतात, खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. तुमचं हृदय निरोगी ठेवायचं असेल तर आहारात जवसाचा नक्की वापर करा. दुसरं आणि संपूर्ण शरीराचं पालनपोषण करणारी संस्था म्हणजे पचनसंस्था. या पचनसंस्थेला नियंत्रित ठेवण्याचं व आपलं पचनतंत्र सुधारण्याचं काम जवस करतं, कारण जवसामध्ये असलेलं सोल्युबल आणि इनसोल्युबल फायबर पचनक्रिया सुधारतात. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी जवस जादूसारखं काम करतं. पोट साफ राहतं, शरीर हलकं वाटतं, त्यामुळं मूळव्याध, भगंदर यासारख्या कुठलाही व्याधी होण्याचा धोका राहत नाही. लोकांची बसून खायची सवय वाढली, त्यामुळं त्यांच्या रक्तातील शुगर वाढली. हीच वाढलेली साखर नियंत्रित ठेवण्यासाठीचा उपाय म्हणजे जवस. रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी तसेच डायबेटीज असणाऱ्या पेशंटसाठी जवस खूप महत्त्वाचं आहे, कारण फायबरमुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढत नाही आणि टाईप टूचा डायबेटीस नियंत्रित ठेवायला मदत होते. महारोग, महाभयानक रूप धारण केलेल्या कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी आणि कॅन्सरचं होण्याची जी भीती आपल्याला आहे त्यापासून लांब राहण्यासाठी जवसाचं सामर्थ्य आपल्याला महत्त्वाचं आहे. जवसामध्ये असलेलं लिग्नॅन नावाच्या घटकामुळे स्तनाचा, प्रोस्टेटचा, कोलॉनचा कॅन्सर होण्यासारख्या आजारापासून प्रतिबंध होतो. म्हणजेच रोजच्या आहारात घेतलेलं एक दोन चमचे जवस तुमचं आयुष्य सुद्धा वाचवू शकतं. बरं, हे नाही होत राहू द्या, आहारात घेणं होत नाही, जवसाचं तेल आणायचं रोज संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उपाशी पोटी एक चमचा तेल एक ग्लास कोमट पाण्यासोबत रोज प्या. सहा महिन्यातले एकवीस दिवस जर तुम्ही हे केलं, शरीर कॅन्सर पासून दूर ठेवण्यासाठी जवसाचं तेल आपल्याला मदत करतं. चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे वजन नियंत्रित सुद्धा राहण्यासाठी जवस महत्त्वाचा आहे.
वजन कमी करायचंय का तुम्हाला? तर जवस आहे उत्तम साथीदार. यात भरपूर फायबर असल्यामुळे पोट पटकन भरल्यासारखं वाटतं आणि वारंवार भूक सुद्धा लागत नाही, म्हणजे भुकीची सायकल तुटली. त्यामुळं अति खाणं आपोआप कमी होतं. खाणं आपोआप कमी झालं की वजन आपोआप कमी होईल. कुठंतरी ही सायकल आपल्याला ब्रेक करावी लागेल. पाचवा महत्वाचा केसांसाठीचा जवसाचा प्रचंड फायदे असणारा उपाय, केसांची वाढ सुधारायची, कारण जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स केसांच्या मुळाचं प्रचंड प्रमाणात पोषण करतं, रक्तप्रवाह सुधारतो आणि केसांची वाढ नैसर्गिकरित्या जलद होते. तसेच जवसामध्ये कोरडेपणा आणि कोंडा कमी करण्यासाठीचे सुद्धा घटक आहेत. जवसाचं तेल केसांवर जर तुम्ही लावलं, केस मऊ, गुळगुळीत आणि झुपकेदार होतात. कोंड्याची समस्या म्हणजेच मोठ्या प्रमाणात कमी होते. केस गळती रोखतं जवस, लक्षात घ्या. अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वांच्या जोरावर केसांची मुळं मजबूत करण्यासाठी आणि पकडून ठेवण्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा दोस्त म्हणजे जवस आहे. तुटणे, गळणे कमी होणं, निरोगी केस हवे असतील तर जवस नक्की वापरा. सहावं महत्त्वाचं म्हणजे टाळूचं आरोग्य सुधारतं. जवसाचं तेल टाळूवर मसाज केल्यानं रक्तप्रवाह मुळापर्यंत जातो, अधिक चांगला होतो आणि केस अधिक दाट होतात. आयुर्वेदात शिरोपिचू नावाच्या हेडिंगमध्ये हे सांगितलेलं आहे. टाळूतील कोरडेपणा आणि खाज सुटणे यातून कमी व्हायचं असेल तर जवसाचं तेल वापरा. इतके सारे फायदे असणाऱ्या या जवसाचा वापर कसा करावा हे सुद्धा जाणून घ्या. दररोज एक ते दोन चमचे जवस भाजून खा. लोकांना जेवण झाल्यानंतर बडीशोप खाण्याची प्रचंड सवय आहे. सरळ सरळ ती बडीशोप आणि जवसाचं मिश्रण करून एका डब्यात ठेवा. जेवण झाल्यानंतर बडीशोप सोबत जवस खा. सात दिवसात तुम्हाला पचन संस्था हलकी वाटायला लागेल, करपट डेकर सगळं बंद. फक्त बडीशोपपेक्षा दुप्पट फायदा या मिश्रणाचा तुम्हाला जाणवायला लागेल. पावडर केली जवसाची, ती दुधात घेऊ शकता, सूप वरून त्याचं सूप प्यायला घेऊ शकता. काही लोकांना खाल्लं जात नाही तर त्यांनी एक चमचा चूर्ण कोमट पाण्यासोबत, दुधासोबत किंवा त्यांचं सूप बनवूनही पिऊ शकता. शहरातील लोकांना व्हेजिटेबल सूपची सवय असते, त्या सूपमध्ये तुम्ही हे ॲड करून घेऊ शकता. खूप महत्त्वाचं आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा.